दहशत आणि ही अशी इतक्या मोठ्या प्रमाणावर पिस्तुलं घेऊन, अगदी जेव्हा मी महाजेनकोमध्ये गेले, महाजेनकोचे जे अधिकारी होते तर ते मला लिटरली म्हणजे अमुक गोष्टी मला सांगता येणार नाहीत कारण त्या खरंच कॉन्फिडेन्शियल आहेत, पण तिथली जी दहशत होती ते चार चारशे टिप्पर घेऊन आत घुसतात आणि त्या तिथल्या सिक्युरिटीनी अनेक फोन केले. त्या अविनाश बारगळ का काय त्यांचं नाव होतं एस पींना, त्यांची ट्रान्सफर झाली, तर त्या एस पींना कित्येक फोन करून सुद्धा एक हवालदार त्या माणसाने पाठवू नये, एक हवालदार नाही.
ज्यांची ट्रान्सफर झाली.
म्हणजे मग त्या तिथल्या अधिकाऱ्यांनी कसं लढायचं? कारण तिथली जी भयान स्थिती आहे ना ती पण मी एक्सप्लेन करते. कसं आहे की तिथे राखेत म्हणजे राख जी तयार होते तर कोळसा जाळून आत्ताच्या घटकेला महाजेनकोचा परळी थर्मल प्लांट इथे अडीचशे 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 असे साडेसातशे मेगावॉटचा तो प्लांट आहे. तिथे फुल कपॅसिटी तो जनरली चालत नाही, कारण तिथली जी वीज आहे ती जवळजवळ सव्वा पाच रुपयाच्या आसपास आहे, तर ती सगळ्यात शेवटचा हे म्हणून ठेवली जाते आणि तिथे जनरली एकशे तीस ते एकशे चाळीस मेगावॉट पर प्लांट तयार होते.
चालत नाही, वापरली जाते.
आता एवढी वीज तयार करायला कोळसा जो आहे तो जवळजवळ साडेदहा ते अकरा हजार मेट्रिक टन्स इतका जाळला जातो. आता जाळल्यावर काय होतं, दोन गोष्टी तयार होतात, एक फ्लाय ॲश तयार होते आणि एक बॉटम ॲश तयार होते ज्याला आपण पॉन्ड ॲश म्हणतो. आता ती फ्लाय ॲश जी जमा होते ती त्यांच्याच कंटेनर्समध्ये आत राहते, पण जी बॉटम ॲश असते ती ते पाईप्सद्वारा एका रेझोअरमध्ये फेकतात. प्रॉब्लेम तो आहे की जी इथे जमा होते त्याच्यात आताचे जे अधिकारी आले आहेत इंगळे नावाचे, त्यांनी अतिशय चांगली एक पद्धत चालू केली आहे. तिथे त्यांनी आपण कसं मोबाईलमध्ये प्रीपेड घालतो की आपण आधी पैसे भरले की आपल्याला तेवढा टॉक टाईम मिळतो, तसं तशी पद्धत त्यांनी तिथे सुरू केली की जे जे कंपनीज पैसे भरतील त्यांना तितकी फ्लाय ॲश ते देतात ऑफिशियली, ती राख त्यांना देतात.
ती राख त्यांना देतात बेसिकली,
तर आपण काय म्हणतोय, दोन भाग, एक फ्लाय ॲश आणि एक बॉटम ॲश. फ्लाय ॲशमध्ये ऐंशी टक्के फ्लाय ॲश जी आहे ती मोठ्या सिमेंट कंपन्यांना जाते आणि वीस टक्के जी आहे ती तिथले जे लोकल कंपनीज आहे त्यांना दिली जाते. तर आता ही ऐंशी टक्के जी दिली जाते, जी सिमेंट कंपन्यांना दिली जाते ते डायरेक्टली जाते आणि ते पैसे भरून अपफ्रंट घेऊन जातात.
ती डायरेक्टली जाते.
वीस टक्के जी स्मॉल स्केल इंडस्ट्रीज म्हणजे ब्रिक मॅन्युफॅक्चरिंग म्हणा यांनाच दिली जाते, ती थोडीशी सबसिडाइज्ड कॉस्टने दिली जाते, पण ती पण ऑफिशियली जाते. प्रॉब्लेम फ्लाय ॲशचा नाही आहे, प्रॉब्लेम आहे बॉटम ॲशचा, जी त्या पाईप्स थ्रू त्या रेझर्वॉयरमध्ये पडते. आता ही पडणारी ॲश विकण्यासाठी महाजेनकोनी डिसेंबर तेवीसमध्ये टेंडर काढलं. टेंडरमध्ये सतरा कंपन्यांनी ते टेंडर भरलं.
पण त्या सतरापैकी तेरा जणांनी पैसे देखील भरून त्यांना आत जायची सुद्धा हिंमत होत नाहीये. इतकी दहशत आहे तिथे, इतकी दहशत.
आणि त्या उरलेल्या कंपन्या कोणाच्या होत्या जे आतमध्ये गेले?
ते सगळेच्या सगळे हीच मंडळी आहे, कराड आणि त्यांचे सगळे मंडळींचे. आता इतकी दहशत आहे की एका वेळेस असे सगळे टिप्पर्स त्यांच्या साईडला पेरिफेरीला लागलेले असतात आणि ते जाऊन जे सी बी एक्सकवेट करतो, अगदी त्या ट्रकमध्ये टाकतो. मी ट्रक्सचे फोटोज व्हिडिओज घेतले आहेत आणि ते रस्त्यातनं जाताना बघितले आहेत. खरं एन्व्हायरमेंटल नॉर्म्सप्रमाणे ते जे ट्रक आहेत ते कवर्ड असले पाहिजेत, पण ते उघडे नेले जातात.
कव्हर असले पाहिजे.
मी त्याचे व्हिडिओ काढून उपयोगच नाही आहे, कारण त्याला नंबर प्लेटसुद्धा नसते.
पण आता एन्व्हायरमेंट मिनिस्टर सुद्धा परळीमधले आहेत, माहिती आहे का तुम्हाला?
हो, पण ते त्यांच्याच भगिनी असल्यामुळे काय करू शकतील मला माहीत नाही, कारण त्यांचेच पूर्वीचे साथी वाल्मिक कराड होते, पूर्वीचे आहेत का आताही आहेत, त्यांची गणित आपल्याला नाही कळत. तर कोण कोणाला राखी बांधतं, मला तर आज विचारावं असं वाटत होतं, धनंजय मुंडेला तुम्ही राखी बांधली तसं वाल्मिक कराडला पण पंकजा मुंडेंनी बांधली होती का? कारण एक शब्द त्या बोलत नाही आहेत. त्यांच्या एवढं मोठं प्रकरण झालं बीडमध्ये, मला कळत नाही की मीडिया त्यांना प्रश्न का नाही विचारत आहेत की बाबा तुमचं याच्याबद्दल मत काय. एक व्हिडिओ फक्त त्यांचा बाहेर आला आणि त्याच्यानंतर गप्पा आहेत त्या पूर्ण प्रकरणाविरुद्ध एक चकार शब्द काढत नाही. तर त्या
नाही, आम्ही त्यांना विधानसभेच्या अधिवेशनाच्या वेळेस अभिजितच होता तिकडे, आम्हीच त्यांना विचारलं होतं ह्याच्याबद्दल. सध्या म्हणजे राजकारणी नॉर्मली अशा सगळ्या गोष्टींबद्दल राजकारण बघूनच बोलतात, म्हणजे कुठलाही राजकारणी असेल तो.
पण त्याच्यात ते काय म्हणाले मला पण जाणून घ्यायचं आहे.
अजितदादांची हा तुम्ही मुंबई तकच्या टाईमलाईनवरती त्यांचा इंटरव्ह्यू आहे तो तुम्ही म्हणजे बघू शकता, आम्ही तुम्हाला दाखवू.
बरं बरं बरं
अजितदादा पण त्याच्याबद्दल काही बोलत नाही आहेत, म्हणजे ते नाही आहेत मला वाटतं इकडे सध्या.
<laughs> नाही, ते म्हणूनच म्हणते ना, ते त्यांची गणित आपल्याला नाही कळत, पण ते नाही बोलत, अमुक गोष्टींबद्दल नाही बोलत. आता आपण ॲक्च्युली santosh deshmukh प्रकरणाकडे जर बघितलं ना, तर इतकं गंभीर आहे की मला एक कळत नाही, हा वाल्मिक कराड ज्याच्यावर अकरा तारखेला खंडणीचा गुन्हा होतो आणि त्याच्याबरोबर शासकीय बॉडीगार्ड आहेत. तर मी एस पींची जेव्हा भेट घेतली बीडला जाऊन, तर मी त्यांना तेच प्रश्न विचारले की हा जर शासकीय बॉडीगार्ड होता तर तो पेड होता का कमिटीने दिलेला होता? कारण एक कमिटी असते जी डिटर्मिन करते की बाबा तुम्हाला तुमच्या जीविताला धोका आहे का, आणि असेल तर ते तुम्हाला बॉडीगार्ड प्रोव्हाइड केले जातात. तर ते कमिटीने डिक्लेअर केलेले होते का पेड होते? तर ते म्हणाले मी चौकशी करून सांगतो, मी तर आत्ता चालू आहे, तर हे डिटेल्स मला बघावे लागतील. मी म्हटलं ठीक आहे. आता पंधरा तारखेला त्याला रिकॉल केलं गेलं, ते रिकॉल कोणी केलं? तर म्हणे माझ्या आधीच्या एस पींनी केलं. तर मी म्हटलं का, म्हणजे त्याला पळून जायची मुभा द्यावी म्हणून. म्हणजे चौ पं चौदा पंधरापर्यंत जर हा त्याच्याबरोबर होता, एका माणसाने खंडणीचा गुन्हा आहे त्याच्यावर, तर अटक करायला काय प्रॉब्लेम होता का?
चार दिवस तो त्याच्याबरोबर जातो, त्याच्याबरोबर फोटो काढतो आणि काय म्हणजे गंमतच आहे म्हणायला हवी. आणि इतके ते सगळे म्हणजे राज्याच्या राज्य फिरतो, ते इकडनं गोवा म्हणजे गोव्यावरनं कर्नाटका आणि तिकडनं जाऊन परत येतो आणि आपल्या पोलिसांना काहीच कळू नये. किती किती हास्यास्पद आहे. मला तिकडे एका गमतीत एक पत्रकार म्हणाला, ताई कसं आहे माहिती आहे, इथे सी आय डीला जर ही चौकशी करता येत नसेल ना तर आपण शिवाजी साटमला देऊया म्हणे. <laughs> म्हणजे असा जोक केला. म्हणजे त्याच्यावरनं कळतं लोकांच्या किती भरोसा आहे आज सी आय डीवर किंवा पोलीस यंत्रणेवर.
तुम्हाला तुम्हाला नाही वाटत आहे?
मला इंटेलिजन्सची गंमत वाटते अभिजित, की इंटेलिजन्स काय करते, तो एवढा मस्तपैकी राज्याच्या राज्य फिरतोय आणि आपल्या पोलीस इंटेलिजन्सला काहीच कळू नये, गंमतच आहे.